तर मंडळी, या आहे हालीम. आज आपण बघणार आपल्या ब्लॉगमध्ये हालीमची खीर, कंबरदुखी, केस गळती आणि हाडांवर आणि रक्तवाढीसाठी अशी पौष्टिक अशी खीर आज बनवणार आपल्या या ब्लॉगमध्ये. तर चला ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा हालीमची खीर मार्गशीर्ष महिना स्पेशल बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष स्पेशल हालीमची खीर म्हणजे आळीवची खीर. तर ही थंडीमध्ये खूप आपल्या शरीरासाठी एकदम चांगली आहे, केस गळती, कंबरदुखी, हाडांसाठी आणि रक्तवाढीसाठी. तर ही खीर मी आज बनवणार आहे. तर चला, आणि एकदम साधे सिंपलमध्ये आणि कमी साहित्यात बनवणार आहे. तर चला, आणि तुम्ही पण बनवा, हप्त्यातून एकदा तरी या सीझनमध्ये बनवा थंडीमध्ये. आणि आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर आपण मार्गशीर्ष स्पेशल म्हणून आळीवची खीर बनवणार आहोत. तर चला तुम्हाला मी दाखवते आणि लास्टपर्यंत ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा कशी मी बनवते. चला तुम्हाला दाखवते हालीम. तर मंडळी, हा आहे हालीम. हे बघा, ह्याचे बी बघा कसे आहेत, तीळ कसे असतात आपले तीळ, तसे तिळासारखे असतात. आणि याला आळीव पण म्हणतात, आम्ही हाळीम बोलतो. तर हा आहे ना औषधी एकदम आहे, थंडीमध्ये एकदम स्पेशल याची खीर बनवून खाल्ली ना थंडीमध्ये खूप चांगलं असतं. हे ना केस गळतीवर, रक्त वाढण्यासाठी आणि हाडांसाठी मजबूत असा हा बी आहे. हे बघा हाळीम आणि कंबरदुखी. तर आज आपण याची खीर बनवणार आहोत. तर चला याची प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. आता हालीम आहे ना आपल्याला 2 चमच ह्या वाटीमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला केवढी बनवायची आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही घ्यायचे आहे. तर आपल्याला मी म्हणजे थोडीशीच बनवते. हे बघा, 2 चमच इथे घेतलेले आहे हाळीम मी. हे बघा, तर आपल्याला आज याची खीर बनवायची आहे. आज अशी पौष्टिक खीर बनवायची आहे. हिवाळ्यामध्ये थंडी चालू आहे तुम्हाला माहिती आहे ना. आणि मार्गशीर्ष महिन्यात स्पेशल आपल्याला याची खीर तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर आता 2 चमच घेतले आपण हलीम, त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. हे बघा, आता मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि असं आपण एकजीव करूया आता. तर 2 तास असं पाण्यात आपण ठेवूया. त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते 2 तासानंतर मग आपली प्रोसेस सुरू होणार आहे. चला आता झाकण देऊन ठेवते मी, पुढची कृती तुम्हाला दाखवते मी. चला कसं बनवायची हालीमची खीर. तर मंडळी आता 2 तास झालेले आहेत, तर आपण खोलून बघूया आता झाकण. हा बघा, आता हालीम पाण्यामध्ये फुगलेले आहेत छानपैकी. हे बघा, तर आज आपण याची खीर बनवूया. आपल्या म्हणजे आरोग्यासाठी चांगली आहे ही खीर, सगळ्या आजारावर रामबाण उपाय. तर चला साहित्य तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. हे बघा, इथं मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गूळ नसेल पाहिजे, साखर पाहिजे तर साखर बी टाकू शकता तुम्ही. तर गूळ नसेल पाहिजे तर तुम्ही साखर बी टाकू शकता. आणि इथे घेतलं आहे काजू, बदाम, मनुका आणि इथे वेलची पूड आणि थोडंसं घी घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. दूध एवढं टाकायचं आहे आणि आपल्याला थोडासा टाकायचं आहे. तर चला मंडळी, आपण सुरुवात करूया आपल्या हलीम बनवूया आता खीर, छानपैकी आळवी खीर. चला तर गॅस पेटवलेली आहे, आपला पातेला ठेवलेला आहे. मी पातेला बोलते, तुम्ही टोप काहीतरी बोलत असेल तुमच्या भाषेत. तर आता हा गरम झाला ना, आपण याच्यामध्ये घी टाकूया. तर चला म्हटले आता आपण घी टाकून घेऊया. हे बघा, घी टाकलेला मी. आता घी थोडासा गरम झाला ना तर आपण याच्यावर हलीम टाकूया. चला आता घी गरम झालेला आहे मंडळी. आता तुम्ही हलीम आहे ना हा टाकायचा आपल्याला. हे बघा, मस्त घीमध्ये असा 2-3 मिनिट परतून घ्यायचा आहे हलीम. हे बघा, घीमध्ये परतून घ्यायचं आहे. चांगलं मस्त घीमध्ये परतून घ्यायचं आहे. तर याच्यानंतर आपल्याला आहे ना, आता तुम्हाला दिसते आता 2-3 मिनिट झाले घीमध्ये परतून घेतलेलं आहे. तर आपल्याला वरून आहे ना पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला आहे ना जवळजवळ 10 मिनटं उकळी घ्यायची याला, चांगली मस्त शिजून घ्यायचे आहेत. हे बघा, चांगली उकळी घ्यायची आता. आता चांगली उकळी आली ना मग आपण वरून गूळ टाकूया. तर छानशी अशी उकळी आलेली आहे. तर आपण मंडळी आहे ना याच्यामध्ये गूळ टाकूया. आपले खडे गूळ आहे ते बघा, असे वितळले पाहिजे त्याच्यामध्ये. तुम्हाला साखर पाहिजे तर मंडळी मी मगाशीच बोललो, साखर पाहिजे तर तुम्हाला साखर पण तुम्ही टाकू शकता. तर मी गुळामध्ये करत आहे. हे बघा, गूळ चांगला वितळेल छानपैकी. आपण थोडे बारीक जास्त केलेले नाही आहे, कारण की पाण्यामध्ये आपल्याला शिजून घ्यायचं आहे ना, तर गुळाचं पण पाणी होणार आहे ना याच्यामध्ये. हे बघा, कोणाला पाणीमध्ये पाहिजे तर पाणीमध्ये पण तुम्ही करू शकता. मी याच्यामध्ये कमीच दूध टाकणार आहे. हे बघा, अशी जवळजवळ 10 मिनटं आपल्याला उकळी घ्यायची. आता 5 मिनटं झालेले आहेत. हे बघा कसं गूळ पण वितळते. आणि कंबरदुखी, सांधेदुखी सगळ्या याच्यावर हा चांगला असा औषध म्हणून पौष्टिक ही खीर आहे हळीमची. नक्कीच करा तुम्ही या सीझनमध्ये. हे बघा, तुपाचा मस्त तरी आलेली आहे बघा. फास्टच गॅस ठेवायची आहे, बारीक ठेवायची नाही आपल्याला. फास्टच ठेवून आपल्याला चांगली उकळी घ्यायची आपल्याला. बघा आता आपण याच्यामध्ये आता 5 मिनटं झालेली आहेत. तर आता मी याच्यामध्ये आहे ना काजू बदाम आहेत ना ते टाकते. हे बघा काजू बदाम टाकायचे आहेत आपल्याला. वेलची पण टाकायची आहे बघा, म्हणजे चांगला सुगंध अजून म्हणजे मुरेल त्याच्यात. हे बघा कोण कोण तुपामध्ये भाजतात, मी भाजत नाही, मी अशीच टाकते. मस्त घी आलेलं आहे बघा ते तरी घीची. आणि वेलची पूड पण टाकलेली आहे छानपैकी. काजू बदाम मनुका. दूध आपल्याला नंतरला टाकायचं आहे वरून, तर पण कारण की आपल्याला हे आहे ना शिजून घ्यायचे आहे. तर नक्कीच तुम्ही पण करून बघा मंडळी. मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्पेशल म्हणजे अशी हलीमची खीर, आळीवची खोर, आळीव पण बोलतात ह्याला, तर मी हलीमच बोलते. शिजत आहे आता जवळजवळ 7-8 मिनटं झालेली आहेत. तर आता याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस झालेली आहे आपली. तर आपल्याला याच्यावरून दूध टाकायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर याच्यावरून आता आपल्याला दूध टाकायचं आहे. तर चला कंटिन्यू राहा आणि बघा, नक्कीच तुम्ही पण बनवा, तुमच्याशी पण पौष्टिक अशी शरीरासाठी आहे. चला छानशी अशी उकळी येत आहे बघा. जवळजवळ 10 मिनटं मंडळी शिजवायचं आहे. नाही तर तुम्ही दुधामध्ये शिजवाल तर दूध थोडा फाटतं, म्हणून पाण्यामध्ये शिजवायचे आहे. वरून दूध टाकायचं आहे आपल्याला. पाण्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. तर झालेली आहे आपली बघा. गूळ दिसते का तुम्हाला? नाही ना? हा बघा 10 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण याच्यावरून आहे ना दूध टाकूया. जवळजवळ झालेले आहे. आता आपल्याला टाकायचे याच्यामध्ये दूध. तुम्हाला कसं पाहिजे तसं आहे टाकायचं, किती दूध वगैरे पाहिजे. तर मी तर नॉर्मली टाकले कारण की मला पाण्यामध्येच लागते.
हे बघा किती छान झालेली आहे. तर आता दूध टाकून घेतलेलं आहे मंडळी. हे बघा, गॅस बारीक करूया. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला ना जवळजवळ 7-8 मिनटं दुधामध्ये आता शिजवायचं पुन्हा एकदा. बघा कशी खीर रेडी होते आपली. आणि मस्त घी पण टाकलेलं आहे, मस्त मस्त असा वास पण येते खीराचा. चला आता 10 मिनटं होऊ दे, जरा शिजू दे अजून, मग तुम्हाला दाखवते पुन्हा. तर चला मंडळी, खीर झालेली आहे, आता गॅस बंद करते मी. बघा बंद केली. तर आपण वाटीत मस्तपैकी घेऊया आणि पिऊया मस्त छानपैकी. चला मंडळी, या मस्तपैकी हलीमची खीर पियायला. हे बघा गरमागरम. चला, आवडला असेल ब्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करूया. असंच भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओला. हे बघा या मंडळी, हलीमची खीर पियायला. छान लागते. आणि मी हे ना महिन्यातून एकदा तरी ही खीर बनवते माझ्यासाठी मी. तर चला बरं, तुम्हाला पण आज बनवून दाखवते मी हलीमची खीर, म्हणून तुम्हाला हा ब्लॉग मी दाखवला. रक्तवाढीसाठी, कंबरदुखीसाठी, डिलिव्हरी झाल्यावर त्यांच्यासाठी पण आहे. चला आता खाल्यावर तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला मंडळी, आता खीर पिऊन झालेली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा नवीन नवीन ब्लॉगला. चला बाय.